हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या फर्स्ट
लाईफमध्ये.
सर्वांना सर्वप्रथम
हॅपी नवरात्री. नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
झाली का तुमची तयारी नवरात्रीची? कसं चालू आहे? छान छान तुम्ही पूजा
केली असेल, कोणाकडे घट बसत असतील, कोणाकडे फक्त पूजा करतात, काय काय नक्की सांगा.
आहे कमेंट करून गरबे खेळण्याची कशी
आहे, म्हणजे गरबे कसे चालू आहेत तुमचे खेळायचे? आज दुसरा दिवस आहे.
आणि आपल्या भारतामध्ये तर खूप
छान छान सुंदर सुंदर असे ड्रेसेस मिळतात गरबाचे, इतके छान
छान छान असतात. त्याच्यावरची ज्वेलरी छान असते,
घागरे, सगळी ती ज्वेलरी, वाव. आणि ते सर्व मस्त घालून खेळायचं, खूप मजा असते ही सर्व.
आपले सगळे सणच बहुतेक त्यासाठी असतात की आपण
<clears throat> त्यानिमित्ताने देवाशी जास्त कनेक्ट होतो, आपला स्ट्रेस निघतो, निघून जातो सगळा आणि आपण एकत्र येतो. कारण
सणांचं ना एक महत्त्व असतं
की आपण धार्मिकदृष्ट्या
तर आपलं महत्त्व असतंच
प्रत्येक सणाचं, आणि नवरात्रीचं तर त्यामध्ये जास्त आहे. आणि त्याचबरोबर
सामाजिकसुद्धा आहे महत्त्व की आपण त्यानिमित्ताने सर्व एकत्र येतो. जसं की गरबे आहेत, आपण सगळं फ्रेंड सर्कल आपले आपले रिलेटिव्ह सगळे एकत्र येतो, छान मस्त एरियातले सर्वजण आपण खेळतो, गप्पा गोष्टी करतो, आनंदाचे क्षण आपण एकमेकांसोबत शेअर करतो. सो हे खूप मस्त आहे सगळे सण आपले आनंदाने साजरे करायचे. <clears throat> आणि घरामध्ये पण आपण त्या त्या सणाचं त्या त्या म्हणजे जे काही आपल्याला नेमून दिलेलं आहे ते पदार्थ आपण बनवत असतो. नवरात्रीला कोणाचे 9 दिवसांचे उपवास असतील, कोणी कोणी उपवास केलेले आहेत कमेंट करून नक्की सांगा. किंवा कोणी पहिला उपवास करतं, कोणी अष्टमीचा उपवास करतं. कोण आलेला आहे लाईव्ह? हाय कमेंट करा. <clears throat> Hello.
हाय, हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये, लाईव्हमध्ये. ॲक्च्युली फर्स्ट लाईव्ह आहे हा. कोण कोण बघत आहेत आणि कुठून कुठून बघतायत कमेंट करून नक्की सांगा. <clears throat> Comments मला दिसत नाही आहेत. हॅलो, तुमच्याकडे नवरात्रीच्या उपवासाला काय काय तुम्ही बनवतात नक्की कमेंट करून सांगा. पुढच्या लाईव्हमध्ये आपण घेणार आहोत की जे नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांच्यासाठी टिप्स, म्हणजे जे मी माझ्या अनुभवातून शिकलेले आहे ते मी शेअर करणार आहे. तेव्हा पुढच्या लाईव्हला, पुढचा लाईव्ह मी नेक्स्ट वीकमध्ये घेईल किंवा हां नेक्स्ट वीकमध्ये मंडेला घेईल, तेव्हा येस. <clears throat> जे कोणी नवीन यूट्यूबर्स असतील किंवा ज्यांना कोणाला नवीन चॅनल ओपन करायचं असेल तर त्यांनी नक्की नक्की लाईव्ह जॉईन करा. सगळ्यांनी मला हाय सेंड करा प्लीज. आज फक्त थोड्या शॉर्ट वेळचंच लाईव्ह घेणार आहे. एकतर हा फर्स्ट लाईव्ह आहे चॅनलवरचा आणि चॅनलवरचे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात कमेंट चॅटमध्ये नक्की सांगा किंवा कोणते कोणते व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील हे सुद्धा सांगा.
तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. कोणते कोणते चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा सांगा. कोण कोण लाईव्ह आहे चॅटमध्ये त्यांनी हाय करा. हॅलो, पाऊस आहे का तुमच्याकडे? कमेंट करून नक्की सांगा. लाईव्ह कुठून कुठून बघत आहात? हा पहिला लाईव्ह आहे तर तुम्ही क्वेश्चन्स चॅट विंडोमध्ये विचारू शकतात. एक अजून 5 मिनिट लाईव्ह घेणार आहे मी. पुढच्या आठवड्यात मी लाईव्ह घेणार आहे तो म्हणजे नवीन यूट्यूबर्ससाठी टिप्स, चॅनलच्या टिप्स. म्हणजे जर तुम्ही चॅनल नवीन ओपन करत असाल तर कोणत्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे, कोणत्या चुका करू नये ज्या मी केल्या होत्या सुरुवातीला चॅनल जेव्हा आपण ओपन करतो तेव्हा, हे सर्व मी चॅनलमध्ये सांगणार आहे. म्हणजे तुमची पहिल्यापासून तुम्ही व्यवस्थितच चॅनल क्रिएट कराल आणि तुम्हाला प्रोग्रेस मिळेल त्यातून. कारण हा खूप मोठा म्हणजे असं जर्नी आहे यूट्यूबचा, ज्यामध्ये मेहनतसुद्धा आहे आणि एक असं रूल्सनुसार चालतं ते, की व्हिडिओ कधी टाकायचे, केव्हा टाकायचे, किती म्हणजे कसे टाकायचे, तुमचं निश काय असायला पाहिजे, हे सगळं व्हिडिओजमध्ये शेअर करणार आहे म्हणजे लाईव्हमध्ये. तेव्हा नक्की पुढच्या आठवड्यात लाईव्हला जॉईन व्हा. तसं मी कम्युनिटी पोस्ट टाकणारच आहे की कधी लाईव्ह घेणार आहे मी ते. सो येस, चला तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. मस्त एन्जॉय करा, भरपूर देवाची उपासना करा, देवीची उपासना करा, प्रार्थना करा की सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात, निरोगी ठेवू देव.
आजचा लाईव्ह मी इथेच संपवते. Bye. Thank you.